ख्रिस्त जो आहे तो मंडळी बरोबर येरुशलेममध्ये येणार आहे. कारण इथं वचन म्हणतं की ते त्याच्या मागे सेना होती. ती सेना म्हणजे कोण? आपण सर्वजण. तर येशू ख्रिस्त मंडळीबरोबर दुसऱ्या आगमनामध्ये येणार आहे आणि स्वर्गरोहणामध्ये येशू ख्रिस्त येणार आहे मंडळीसाठी. आता स्वर्गरोहणामध्ये तो येणार आहे विश्वासू लोकांसाठी, तो येणार आहे मंडळीसाठी, आणि दुसऱ्या आगमनामध्ये तो येणार आहे न्याय करण्यासाठी. तो राजा राजा म्हणून तो येणार आहे आणि यहुदी लोकांसाठी तो पण येणार आहे. म्हणजे स्वर्गरोहण जे आहे मध्ये तो येणार आहे मंडळीसाठी आणि दुसऱ्या आगमनामध्ये तो येणार आहे न्यायनिवाडा करण्यासाठी आणि यहुदी लोकांना वाचवण्यासाठी तो येणार आहे आणि तो राजा म्हणून येणार आहे. तो या दोन घटना ज्या आहेत, स्वर्गरोहण आणि येशू ख्रिस्ताचं दुसरं आगमन, या भिन्न घटना आहेत. स्वर्गरोहणामध्ये तो येणार आहे मंडळीसाठी आणि दुसरं आगमनमध्ये तो जो आहे मंडळीबरोबर येणार आहे. तो येणार आहे अविश्वासी लोकांचा न्याय करण्यासाठी, तो एक राजा म्हणून येणार आहे आणि तो यहुदी लोकांना वाचवण्यासाठी पण येणार आहे. आपण वाचूया जकरिया 12:10. मी दाविदाच्या घराण्यावर व येरुशलेमाच्या रहिवाशांवर कृपा व विनवणी यांच्या आत्म्याचा वर्षाव करेन आणि ज्या मला त्यांनी विंदते त्या माझ्याकडे ते पाहतील. एकुलता एक पुत्रासाठी शोक करावा असे त्याच्यासाठी शोक करतील. ज्येष्ठ पुत्राबद्दल जसा कोणी अत्यंत खेद करतो तसा ते त्याबद्दल खेद करतील. प्रियांनो, क्लेशाचा काळ जो आहे, क्लेशाचा काळ हा यहुदी लोकांसाठी आहे आणि अविश्वासी लोकांसाठी आहे. जसं तुम्हाला माहिती आहे, क्लेशाचा काळच्या अगोदरच आपण वरती घेतलं जाऊ, पण यहुदी लोक जे आहेत ते क्लेशाच्या काळातून जातील, कारण यहुदी लोक येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवत नाहीत, ते येशू ख्रिस्ताला मानत नाहीयेत. अर्थात काही यहुदी लोक येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतात, पण इस्रायल एक राष्ट्र म्हणून येशू ख्रिस्तावर ते विश्वास ठेवत नाहीत आणि म्हणून ते जे आहेत ते क्लेशाच्या काळातून जातील. कारण बायबलमध्ये लिहिलेलं आहे, हा जो आहे हा याकोबासाठी भयानक काळ आहे. आता तुम्हाला माहिती आहे, देवाने याकोबाचं नाव काय केलं होतं? इस्रायल केलं गेलं होतं. म्हणजे हा जो काळ जो आहे तो इस्रायलसाठी भयावह काळ असेल.
आणि या काळाच्या शेवटी जे आहेत ते पश्चाताप करणार आहेत, कारण जेव्हा त्यांचा छळ होईल, ख्रिस्त विरोधी पासून त्यांचा जो छळ होणार आहे आणि ज्या पीडा स्वर्गातून खाली येणार आहेत, ते जे आहेत ते क्लेशकाळाच्या शेवटी ते पश्चाताप करतील आणि ते येशू ख्रिस्ताकडे धावा घेतील, ते शोक करतील, ते येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतील, पश्चाताप करतील की आम्ही चुकलो, तूच तो मसीहा आहे. आणि जेव्हा ते असे करतील तर तेव्हा येशू ख्रिस्त येणार आहे त्यांना सोडवण्यासाठी, कारण तेव्हा जे आहे ख्रिस्त विरोधी आहे आणि त्यांचे सैन्य जे आहे यरुशलेमला चहू बाजूने ते घेरतील आणि त्यांना वाचवण्यासाठी येशू ख्रिस्त दुसऱ्या आगमनामध्ये येणार आहे. तो जैतुनाच्या पर्वतावर येणार आहे. प्रियानो, ही भविष्यवाणी पूर्ण व्हायची आहे. आता स्वर्गारोहणासाठी कुठली भविष्यवाणीची आता आपल्याला आवश्यकता नाहीये, पूर्ण झालेलं आहे. पण येशू ख्रिस्ताचे दुसरं आगमन जे होणार आहे यरुशलेममध्ये, त्याची भविष्यवाणी पूर्ण व्हायची. जेव्हा यहुदी लोक जे आहेत ते पश्चाताप करतील, ते येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवतील आणि ते जे आहेत त्याच्याकडे प्रार्थना करतील, विनवण्या करतील, तेव्हा जे आहे तेव्हा येशू ख्रिस्त येणार आहे पृथ्वीवर त्यांना वाचवण्यासाठी आणि जे ख्रिस्त विरुद्ध त्याच्या सैन्याचा खात्मा करण्यासाठी येशू ख्रिस्त येणार आहेत. आणि त्यानंतर येशू ख्रिस्ताचं 1000 वर्षाचं जे राज्य आहे ते ह्या पृथ्वीवर स्थापन होणार आहे. तर प्रियानो, या सर्व गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टी होणार आहेत. तर यावरून आपल्याला समजते की स्वर्गारोहण आणि येशू ख्रिस्ताचं दुसरं.